विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात एका गंभीर विषयावर लक्षवेधी लावण्याचा प्रयत्न केला असता विधानसभा अध्यक्षांनी त्याची दखल घेतली नाही. सभागृहात लक्षवेधी लागणार नसल्याचे अधिकार म्हणत असल्याने विधानसभा अध्यक्ष मॅनेज झाल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाचे आमदार Nitin Deshmukh यांनी केला. ठाकरे गटाचे आमदार Nitin Deshmukh यांनी दोन अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची मागणी केली होती. maharashtra जीवन प्राधिकरणातील शाखा अभियंता राजेंद्र इंगळे आणि उपविभागीय अधिकारी दत्तात्रय कपिले यांच्यावर महिलेकडून लैंगिक छळाचे आरोप झाले होते. या दोघांनी एका महिलेला शरीर सुखाची मागणी केली. आम्ही वारंवार सांगूनही कारवाई झाली नाही असे आरोप करण्यात आले.
महिला कर्मचाऱ्याला शारीरिक शोषणाची मागणी करतात, तुम्ही कोर्ट सांगू राहिले, तुम्हाला बाहेर पुरवतात का ते लोक? ताबडतोब कारवाईचा आदेश करा आता लोक बिलकुल एक घंटा.
या आरोपानंतर अखेर राजेंद्र इंगळेचं निलंबन करण्यात आलं, तर दत्तात्रय कपिले यांच्यावर कारवाईसाठी प्रस्ताव अमरावती विभागाकडे पाठवण्यात आलाय. या यशानंतर आमदार देशमुखांनी ठिय्या आंदोलन मागे घेतलं. पण या आंदोलनात खरी खळबळ उडवणारी गोष्ट म्हणजे आमदार Nitin Deshmukh यांनी थेट विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांच्यावर केलेला गंभीर आरोप. मी लक्षवेधीची मागणी केली होती, पण विधानसभा अध्यक्षांनी ती मुद्दाम घेतली नाही. मॅनेज झाले आहेत अध्यक्ष, असे आरोप Nitin देशमुखांनी केले.
तो अध्यक्षावर कोणी काय जादू केली? आमचे विधानसभेचे अध्यक्ष एक त्यांनी कुंभकर्णाची झोप घेतलेली आहे. या maharashtraमध्ये कोणावर महिलावर अत्याचार होऊ द्या का शेतकऱ्यावर अन्याय होऊ द्या, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. आम्ही विरोधकाचा आवाज ऐकणार नाही. आम्ही कुंभकर्णासारखी झोप घेतलेली आहे. असं झोपीचं सोंग विधानसभेच्या अध्यक्षांनी घेतलं, म्हणून हा लक्षवेधी लागला नाही. म्हणून आम्ही रस्त्यावरची लढाई लढत आहोत. मी आज विधान भवनात अधिवेशनामध्ये गेलो नाही, कारण की ह्या महिलेला न्याय मला रस्त्यावर द्यायचा आहे. म्हणून आमच्या सर्व महिला, सर्व शेतकरी लोक, सर्व आम्ही ह्या ठिकाणी आज जोपर्यंत त्या महिलेला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
म्हणूनच आज मी विधानसभेत नव्हतो, मी एका बहिणीसाठी इथे ठिय्या दिला, असंही त्यांनी सांगितलं. देशमुखांच्या या वक्तव्यानं विरोधकांना एक नवा मुद्दा मिळालाय. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात सत्ताधाऱ्यांच्या विरोधात हे वक्तव्य वापरणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान पीडित महिला कम्प्युटर ऑपरेटरने देखील सांगितलं की आपल्याला न्याय मिळत नाही, कारण कपिले यांच्या मागे स्थानिक आमदाराचं पाठबळ आहे. तक्रारी करूनही पैशांमुळे सगळं दडपलं गेल्याचा आरोप तिने केला आहे.
त्यांच्याकडून मला शरीरसुखाच्या मागणी होती. जर तू जर आमच्यासोबत शरीर संबंध जर प्रस्थापित केले नाही तर आम्ही तुझा पगार नाही काढू. मला मारून टाकायच्या धमक्यासुद्धा दिल्या.